अ, पुणे जिल्ह्यामध्ये आज एक खूप धक्कादायक घटना घडली आहे. एका महिलेचे आणि एका युवकाचे प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंधामधून महिला गर्भवती राहिली होती. गर्भवती महिलेला दोन लहान मुलं होती. महिला गर्भवती राहिल्यानंतर प्रियकराने तिला रुग्णालयात गर्भपात करण्यासाठी घेऊन गेला. गर्भपात करत असताना महिलेचा मृत्यू झाला. महिलेचा मृत्यू झाल्यानंतर डॉक्टरने मृतदेह प्रियकराच्या आणि त्याच्या मित्राच्या ताब्यात दिला. महिलेच्या मृतदेहाची वाट लावायची होती. दोघांनी काय केलं तर अंधारामध्ये महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीमध्ये पाण्याच्या प्रवाहात टाकून देण्याचे ठरवले. मृतदेह दोघांनी ताब्यात घेतला. त्यांच्यासोबत महिलेची दोन लहान मुलं पण होती. दोघांनी मृ महिलेचा मृतदेह पाण्याच्या प्रवाहात फेकून दिला. आपली आई पाण्याच्या प्रवाहात वाहत जात असल्याचे पाहून दोन चिमुकल्यांनी हंबरडा फोडला. आपले भिंग फुटणार यामुळे या दोघांनी या दोन लहान मुलांचा काटा काढण्याचे ठरवले. दोन्ही चिमुकल्यांना जिवंतपणे पाण्याच्या प्रवाहात फेकून दिले. दोघांचाही पाण्याच्या प्रवाहात बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर दोघे परतले आणि काहीच झाले नाही अशा आयुष्यात वावरू लागले. दुसरीकडे महिलेच्या नातेवाईकांनी दोन चिमुकले आणि महिला बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर तपासाला सुरुवात केली. तपास करत असताना महिलेच्या मोबाईलचे रेकॉर्ड तपासले. यावेळी गजेंद्र जगन्नाथ दगडखैर याच्यासोबत महिलेचे प्रेमसंबंध असल्याची माहिती उघड झाली. पोलिसांनी गजेंद्र दगडखैर आणि त्याचा मित्र रविकांत या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी आपण असे काही केलेच नसल्याचे सांगत होते, परंतु पोलिसांनी खाक्या दाखवताच दोघांनी गुन्हा कबूल केला आणि महिलेच्या आणि दोन मुलांच्या मृत्यूला वाचा फुटली. पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून पुढील तपास करत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यात ही घटना घडली आहे. या घटनेमुळे पुणे जिल्हा आणि मावळ तालुका हादरला आहे. धन्यवाद.